लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो 12वा हप्ता सुरुवात झाली आहे. लाडक्या बहीण योजनेचा हप्ता कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पहिल्यांदा जमा होणार आहे आणि लाडकी बहीण योजनेचा हप्ता कोणत्या अपात्रता अपात्रता महिलांना येणार आहे, या व्हिडिओत आपण सुरुवातीला सर्व सविस्तर माहिती बघणार आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यात 12वा हप्ता सर्व महिलांच्या खात्यावरती एवढ्या 3 ते 4 दिवसात जमा होणार आहे. तर या सुरुवातीला की एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि या वर्षात 12वा हप्ता आपल्या सर्व महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पण त्याआधी आपण एक पेपर न्यूज आहे, त्या पेपर न्यूजद्वारे आपल्याला कळण्यात आले की जून आणि जुलैचा हप्ता तुम्हाला एकत्र देण्याचा ठरवला आहे. खरं आहे का? आपण ही बातमी, या बातमीवरती आपण चर्चा. लाडक्या बहिणींचा जून आणि जुलैचा हप्ता एकत्र देणार अशी बातमी आपल्याला त्यांनी लाडक्या बहिणीसाठी दिलासा दिला होती आणि यामध्ये सांगितलं होतं की पुढील हप्ता जो आतुरतेने वाट पाहत आहेत आणि 11वा आणि 12वा हप्ता हा एकत्र देण्याचा ठरवला आहे. तर या आता सर्व महिलांना प्रश्न पडला असेल की हे खात्यातले पैसे जमा होण्याची प्रक्रिया कोणत्या जिल्ह्यात झाली आहे. म्हणजे एक 5च जिल्ह्यात ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि बीड आणि संभाजीनगर या 5च जिल्ह्यात बँक खात्यामध्ये पैसे येण्याची सुरुवात झालेली आहे. आणि कोणत्या बँकेत येणार आहे, ज्यांचे स्टेट बँकेत, महाराष्ट्र बँकेत ज्यांचे खाते असतील त्या बँकेच्या खात्यावरती सर्व पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि अजूनही आपल्याला हप्ता आला असेल तर आम्हाला कमेंट करून कळवू शकतात आणि या व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय.